आता आपण ऐकणार आहात जग बदलणारे ग्रंथ, Works Aristotle, लेखक Deepa Deshmukh आणि अच्युत गोडबोले, वाचक Amogh Chandan. ही स्टोरीटेलची दोन हजार एकवीसची प्रस्तुती आहे. प्राचीन ग्रीसमधला अभिजात काळातला Aristotle हा एक प्रचंड प्रभावशाली तत्वज्ञ होऊन गेला. ॲरिस्टॉटलचा गुरु प्लेटो ॲरिस्टॉटलला फादर ऑफ वेस्टर्न फिलॉसॉफी म्हणायचा. ॲरिस्टॉटलनं जवळपास सर्वच विषयांमध्ये मुसाफिरी केली होती. भौतिकशास्त्र असो वा जीवशास्त्र, वनस्पतीशास्त्र असो वा खगोलशास्त्र, तर्कशास्त्र असो वा सौंदर्यशास्त्र, कविता असोत वा नाटकं, संगीत असो वा वक्तृत्व, मानसशास्त्र असो वा भाषाशास्त्र, अर्थशास्त्र असो वा राज्यशास्त्र, या सर्व विषयातला त्याचा अभ्यास पाहून आजही बुद्धिवंत अवाक होतात आणि त्यावर चर्चा करतात. ॲरिस्टॉटलनं त्या काळात म्हणजे ख्रिस्तपूर्व तीनशे चौऱ्याऐंशी या काळात एकशे पन्नास प्रबंध लिहिले होते. त्यातले केवळ तीस प्रबंध आज उपलब्ध आहेत. त्याचे सगळे प्रबंध एकत्र करून त्यावर जो ग्रंथ तयार झाला त्यालाच Works असं संबोधलं गेलं. ख्रिस्ती बुद्धिवाद्यांनी ॲरिस्टॉटलचं काम जगासमोर आणलं. Works या ग्रंथामध्ये ॲरिस्टॉटलचे सिद्धांत अतिशय सुसंगतपणे आणि अनेक दाखल्यांसह मांडले आहेत. यामध्ये तर्कशास्त्रानुसार स्वर्गावरची वक्तव्य, आत्मा, निसर्गाचा मानवाने
Sample complete. Ready to continue?